जिल्हा नियोजन समिती विकास निधीतून अप्पर जिल्हाधिकारी तहसीलदारांना चार नव्या कोऱ्या गाड्या उपलब्ध करून दिल्या. याबाबत उक्त असे की, शासनाचे गतिमान प्रशासन व आपत्ती व्यवस्थापनाचे बळकटीकरण या योजनेअंतर्गत जिल्हा नियोजन समितीकडील विकास निधीतून शासनाकडील मंजुरीनुसार तहसीलदार धुळे, साक्री, शिरपूर व अप्पर जिल्हाधिकारी यांच्या यापूर्वी गाड्या निर्लेखित झाल्या होत्या. या जुन्या वाहनांच्या बदल्यात नवीन वाहने खरेदी करण्यात आली असून, ज्यात तहसीलदार यांच्या वाहनांना निर्लेखित होऊन 2 ते 3 वर्ष कालावधी लोटला होता. तहसीलदार हे तालुका स्तरावरील आपत्ती व्यवस्थापनाचे प्रमुख असल्याने तालुका स्तरावरील न्यायालयीन, अर्धन्यायिक कामकाज, कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी तालुक्यात वेळोवेळी दौरे करण्यासाठी वाहनांची आवश्यकता असल्याने सदर नवीन वाहन खरेदी करण्याच्या खरेदीला दीर्घकाळ लागला, परंतु सदर रेंगाळलेला प्रश्न हा वाहन खरेदीमुळे मार्ग लागला असून आज दिनांक 14/3/2024 रोजी सायंकाळी जिल्हाधिकारी कार्यालय आवारात जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांच्या हस्ते या ठिकाणी सर्व गाड्या तालुका तहसीलदार व अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. वाहन त्यांच्या ताब्यात देण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी अभिनय गोयल, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, उपजिल्हाधिकारी संदीप पाटील, पुनर्वसन अधिकारी बागडे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी तळपदे, संजय गांधी योजना तहसीलदार पंकज पवार, धुळे ग्रामीण तहसीलदार अरुण शेवाळे, साक्री तहसीलदार साहेबराव सोनवणे, शिरपूर तहसीलदार महेंद्र माळी, तसेच नायब तहसीलदार पंकज पाटील आदी सर्व पदाधिकारी, कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते.
नाही, मोठी चावी. या गाडीची आणा ती चावी, साहेब आले.
गाड्या देण्यासाठी इकडे ये. काय द्यायचं तुम्हाला? वर्किंग खर्च काय करायचा आहे?
ॲव्हरेज किती येत आहे?
पासिंग का खर्च?
पासिंग फ्री आहे ना, पासिंग फ्री आहे. म्हणजे तो निर्लेखित नाही आहे ना?
नाही, ती नाही. आधीची निर्लेखित आहे. त्यांची गाडी
नाही, आमची निर्लेखित झाली होती एक वर्षापूर्वी. म्हणजे वापरत गाडीच नाही वापरत.
माझी झाली होती, पण वापरत होतो 2 महिन्यापासून.
मला फक्त ऑप्शन.
RTO.
Election झालं.